तुझ्या बापाला पेरणीसाठी 6000 रुपये मोदींनी दिले, अंगावरचे कपडे आणि पायातील चप्पल सरकारमुळेच. भाजप आमदार पुन्हा एकदा बरळले. भाजप आमदार बबनराव लोणीकर यांची जीभ पुन्हा एकदा घसरली आहे. सोशल मीडियावर सरकार आणि आपल्या विरोधात लिहिणाऱ्या तरुणांवर लोणीकर यांनी भाषणातून आगपाखड केली आहे. कुचरवाट्यावर बसलेली काही रिकामटेकडी कार्टी सोशल मीडियावर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री devendrafadnavis यांचे अंधभक्त असल्याचं लिहितात आणि याच कुचवट्यावर बसून सोशल मीडियावर चर्चा करणाऱ्या कार्ट्यांच्या माईचा पगार आणि बापाची पेन्शन बबनराव लोणकर यांनीच केलं आहे, असं वक्तव्य लोणीकर यांनी केलं आहे. तर नरेंद्र मोदींनी तुझ्या बापाला पेरणीला 6000 रुपये दिले आहेत, असंही लोणीकर यांनी म्हटलं आहे. कुचवट्यावर बसून सोशल मीडियावर चर्चा करणाऱ्या कार्ट्यांच्या माईचा पगार, बापाची पेन्शन बबनराव लोणकर यांनी केलं आहे. तुझ्या अंगावरचे कपडे आणि पायातील बूट चप्पलसुद्धा सरकारमुळेच असल्याचं लोणीकर यांनी म्हटलंय. जालना जिल्ह्यातील परतूर येथे सोलर योजनेच्या शुभारंभ प्रसंगी केलेल्या भाषणात बबनराव लोणीकर यांनी टीका केली आहे.
रिकामशोट लोक, विशेष करून तरुण पोरं कुचरवाट्यावर बसतात. आता वाटूरला किती कुचरवटे आहेत काही काही नाही मला माहित नाही, पण कुचरवाट्यावर बसतात आणि व्हॉट्सअपला टाकतात. काय येतं व्हॉट्सअपला? काय लफडे आहे? व्हॉट्सअप आहे, फेसबुक आहे, इंटरनेट आहे, इंस्टाग्राम आहे, एवढा धुमाकूळ आहे. तुम्ही इतकंही काही टाकलं पोलिसात की सगळ्या टीव्हीवर येतं, चांगली बातमी येत नाही. आता मी एवढी बडबड केली 1-1.5 तास, हे काही नाही येणार. मग कुचरवाट्यावरच्या माणसानं जर काही टाकलं आणि थोडं वाकडं तिकडं टाकलं नागमोडी की लगेच पेपरला येतं, लगेच टीव्हीला येतं. मी सांगितलं की कुत्रा माणसानं चावलं त्याची बातमी होत नाही, पण ज्याने व्हिडिओ पाठवला त्याचं नाव माहित नाही, ती बातमी खरी आहे का खोटी आहे कोणी तपासत नाही. कुचरवाट्यावर बसल्या बसल्या ते काय लिहिते की आमच्या गावातले 9-10 जण आहेत ना आमदाराच्या दावणीला बांधलेले. अरे आमदाराच्या दावणीला बांधलेले आहेत. तुमच्या गावात वॉटरग्रीडचं पाणी आणलं, तुमच्या गावात पाण्याची टाकी आणली, तुमच्या गावात सिमेंट रोड आणला, तुमच्या गावात 4-5 सभामंडप आणले, तुमच्या गावात लाडक्या बहिणीच्या पगारा चालू केल्या, तुमच्या गावात संजय निराधारच्या पगारा चालू केल्या, तुमच्या गावात श्रावणबाळ योजनेच्या पगारा चालू केल्या, तुमच्या गावामध्ये जे काही ज्येष्ठ नागरिक आहेत, हे फटक्यावाले मामा आहेत आता इथं, कलेक्टरला पेन्शन होतं, तहसीलदारला पेन्शन होतं, आमदाराला पेन्शन होतं, कलेक्टरला पेन्शन होतं, मंत्र्याला पेन्शन होतं, मुख्यमंत्र्याला पेन्शन होतं, सगळ्याला पेन्शन होतं, शेतकऱ्याला नव्हतं. आता तुम्हाला मोदीजींनी अटल पेन्शन योजना आणली, ज्याचं वय 65 वर्षापेक्षा जास्त आहे अशांचं मानधन पगारा चालू केलेले आहेत. आणि कोणाला करायचे असलं तर करू शकता. पण कुचरवाट्यावरचा काय टाकतो की हे 9-10 लोक भाजपच्या आमदाराच्या दावणीला बांधलेले. मग तालुक्यावर काय लिहितात की हे लोक देवेंद्र फडणवीसांचे अंधभक्त आहेत, हे नरेंद्र मोदीजींचे अंधभक्त आहेत. कोण लिहितं? कुचरवाट्यावरचे काटे.
काट्टे, आता काट्याचीच बातमी होती पाहिजे. काय लिहिते ते? मोदीजींनी काय दिलं, देवेंद्र फडणवीसांनी काय दिलं, आमदारांनी काय दिलं. अरे तुझ्या गावात जे आलं ना ते बबनराव लोणीकरनंच दिलं 25 वर्षात. दुसऱ्याने काड्याची डब्बी दिली नाही, कोणता पक्षावाला असू द्या.
Bureau report, SBN Marathi, Jalna.